नमस्कार मित्रांनो, माझं नाव सायराज चिखलकर. मी तुमचं माझ्या या व्लॉगमध्ये म्हणजे मी मराठी मुलगा साई या व्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतो. आज व्लॉगचा तिसरा दिवस आणि व्लॉग कशासाठी चालू केला आहे की पहिला आणि दुसऱ्या व्लॉगला खूप चांगला प्रतिसाद भेटला. व्लॉग म्हणजे दुसरा व्लॉग आज रात्री एडिट करून पोस्ट करणार आहे, पण पहिल्या व्लॉगला खूप चांगला प्रतिसाद, खूप चांगलं प्रेम वगैरे तुमच्याकडून भेटलं आहे आणि खूप सपोर्ट भेटतो आहे तुमच्याकडून की चांगलं करतो आहे वगैरे असं. अशी शाबाशीची थाप माझ्या पाठीशी राहू द्या तुमची, आणि असंच प्रेम दाखवा आणि सपोर्ट द्या. आणि काय सजेशन असेल तर कमेंट बॉक्स किंवा मला पर्सनलला मेसेज वगैरे करा आणि एवढंच सांगेल. आणि मला एक लक्षात आलं की माझे मी खूप छोटे छोटे खूप क्लिप्स वगैरे शूट वगैरे केले, त्यामुळे व्लॉगची साईज खूपच मोठी होते. पहिला व्लॉगच हा खूप अर्धा तासाचा झाला आणि कालचा व्लॉग बोलाल तर हा खूप त्याच्या डबल झाला आहे, एक तासाचा वर झाला आहे. तर त्याला काटछाट करायची म्हणजे खूपच हे, ह्याच्यानंतरचे व्लॉग असे येणार नाही. मी खूप प्रयत्न करेन की दहा पंधरा मिनटामध्ये उरकायचे, मिनी व्लॉग टाईप बनवायचे आणि तुम्हाला ते तुमच्यापर्यंत पोचवायचे. आणि एक अजून एक की आता हे डेली व्लॉग नसणार आहेत माझे. पहिल्या दिवशी आणि दुसऱ्या दिवशी मी केले, कारण का पहिल्या दिवशी अचानक भयानक व्लॉग केला मी तो. मला आता खाऊ गल्लीत एंट्री करतो तर अशी खायची खूप इच्छा होते, सर खाऊया काहीतरी आज नाश्ता वगैरे. तिकडे एक मंचपाव म्हणून चांगला भेटतो, ते तुम्हाला दाखवतो. दादा चांगले म्हणून, दादा एक व्हेज मंचपाव. मी काय म्हणत होतो की व्लॉग हे डेली नाही टाकणार मी आता. हे विकेंडला किंवा संडेला जेव्हा मी सुट्टी असेल तर कुठेतरी फिरायला वगैरे जाईन तेव्हा हे व्लॉग कंटिन्यू असतील. रोज टाकणं शक्य नाही होणार आणि तुम्ही पण बोर व्हाल की रोजचं रुटीन हा रोज दाखवतोय वगैरे, काय याच्यात आयुष्यात थ्रिल नाही वगैरे <laughs> असं तुम्ही बोलाल. असं बोलणार नाही, पण तुम्ही बोला, बोलू नका असं बघा तरी जे आहे ते ॲडजस्ट करा.
म्हणून मी ठरवलं की व्लॉग छोटे बनवायचे आणि फक्त विकेंड किंवा असे मध्ये सुट्टी वगैरे असेल तेव्हा हे व्लॉग शूट करायचे आणि पोस्ट करायचे. आणि कालच्या आणि ट्रेलरला आणि व्लॉगला खूप चांगला प्रतिसाद भेटला. फक्त मी जास्ती ठिकाणी प्रमोशन वगैरे काही केलं नाही, फक्त व्हॉट्सअप वगैरे आणि इंस्टालाच मी हे केलं, सेंड केलं, त्याला सेंड म्हणतं शेअर केलं तरी पण. मंचपाव हां दादा, हो दादा मंचपाव. दादा काय रिस्पॉन्स देत नाहीत मला, हां तेवढंच मारतात. जाऊ दे, मला भूक लागली म्हणून मी त्यांच्या मागे लागलो. ठीक आहे, एवढंच बोलायचं होतं म्हणून. आणि आज जायचं आहे आपल्याला लोटूआईच्या जत्रेला, म्हणजे मोठ्या गावात, तिथे मॅडी दादाला भेटायचं आहे. एक माझ्या डिप्लोमातला मित्र राज डांगे म्हणून, त्याला पण बोललो येतो का बघू, तो आला तर ठीक, नाही तर तो खाडीवर भेटणार बोलला आहे, भेटेल खाडीवर. मंचपाव तुम्हाला दाखवायचा होता पण दादा काय लवकर रेडी करत नाही. ठीक आहे, हा इथेच व्लॉग एंड करतो. एंड म्हणजे एंड नसेल, हा व्लॉग कंटिन्यू होईल जत्रेत. जत्रेत ठीक आहे, जत्रेतच दाखवेल. आता सहा मिनटाच्या वर झाला आहे हा व्लॉग छोटा, तर हा अर्धा व्लॉग जत्रेत कंटिन्यू होईल. Okay bye. हा बघा ही गर्दी बघा कसली, रागाने व्लॉग चालू केला, मरणाची गर्दी आहे ट्रेनला. ह्याच्या आधी मी दोन ट्रेन सोडल्यात, कर्जत, अंबरनाथ आणि ही आता ही कसारा. एवढी भयंकर गर्दी आहे, काय झालं काय माहीत. दोन काल तर एवढी गर्दी नव्हती, आज मंगळवारची कुठची गर्दी झाली काय माहीत, वैताग आलाय. दोन ट्रेन सोडल्यात, दम पण लागलाय. ही माणसं हे बघा, लेडीज बघा असे प्रवास करतात, भयंकर जीवाशी खेळ आहे यांचा. घरी जायला आपल्या घरीच जायचंय, कशाला एवढा जीवाचा खेळ करायचा, माझं म्हणणं ते आहे. बस एवढ्यासाठीच व्लॉग चालू केला. बघा अशी सेंट्रल लाईन अशी भयंकर गर्दी असते, अशात प्रवास करायला लागतो. ठीक आहे, आपण भेटू, जत्रेला जायचंय आज, काही करून जत्रेला तुम्हाला दाखवतो कशी काय. मित्रांनो आंघोळ विंघोळ झालेली आहे, फ्रेश झालेलो आहे. मॅडे दादाला फोन केला होता, त्याला बोललो जत्रेला येतो का, काल तर बोललो येतो, पण आता बोलतो की जिमला चाललाय, तर जाऊ दे, आपण लगेच जाऊ आणि जत्रा अटेंड करू. पालखी बिलकी दिसेल तर पान पायव्या पडू. आणि आता ही गाडी आपली, निघूया. ठीक आहे, ते आपण गाडी लावलेली आहे आणि आपण जत्रेला जातोय. गावदेवी मंदिर संस्थान म्हणून इथे एंट्रीचा बोर्ड आहे. हॉर्नचा आवाज, तिथून अशी जत्रा चालू होते, बघू शकता तुम्ही. एवढी मोठी जत्रा नाही आहे जशी आम्ही परवा गेलो होतो जरीमरी तिसऱ्या आईच्या जत्रेला कल्याणला. आहे छोटे खाणी, पण गर्दी आहे थोडीफार. पुढे पुढे खूप गर्दी वाटते, एवढीच गर्दी तिसाईच्या जत्रेला असते. लोटू आईच्या जत्रेला आलो आपण. अख्खी डोंबिवली झाडून इकडे आली असं वाटते, खूप गर्दी आहे, बघू शकता. मी पहिल्यांदा आलो इकडे या जत्रेला. आम्हाला मंदिर पण कुठे माहीत नाही गावदेवीचं. बघूया, चालतोय मी. मंदिर तो एंडला असेल असं वाटतं. चालू आहे आपण, चालतोय आपण. आपण डायरेक्ट मंदिरात गेल्यावरच दाखवतो तुम्हाला. हे बघा, बघू शकता तुम्ही, गावदेवी मंदिर संस्थान हॉल लिहिलं इथे, देवीचा पाडा आणि हे पूर्ण जत्रा आहे, बघू शकता. आणि ते मोठमोठे पाळणे आलेत. आम्ही परवा कल्याणला तिसाईच्या जत्रेला गेलो होतो, तेव्हा ताईबरोबर आकाशपाळण्यात बसलो होतो. तसेच इथे खूप मोठे मोठे पाळणे आलेत, बघू शकता तुम्ही. मंदिर कुठे ते मला अजूनपर्यंत माहीत नाही, जरा विचारतो कोणातरी. आपण त्या पाळण्यात वगैरे बसणार नाही, एकट्याला बसायला कंटाळा येतो. कोणतरी सोबत असलं तर बरं आहे, नाही तर तुम्ही म्हणाल सायराज घाबरतो आकाश पाळण्यात बसायला वगैरे, तसं नाही आहे.
ते एंड वाटतं. मी मंदिरात विचारतो कुठे जायला. फायनली आपल्याला मंदिर भेटलंय, दिसलेलं आहे. हे बघा मंदिर खूप छान बाहेरून दिस वाटतंय. आणि इथे पण थोडीशी जत्रा म्हणजे पाळणे वगैरे आहेत लहान मुलांसाठी. ते जत्रा आहे. अरे बापरे, गर्दी भरपूर वाट दिसत वाटते आतमध्ये. जाऊया आपण, तरी पण जाणार आहोत. एवढा लांब आलो चालत, गाडी खूप लांब लावली आणि चालत आलो, तर आपण दर्शन घेऊनच जाऊया. चला, इथून दर्शनासाठी रांग आहे वाटतं जायला, आपण जाऊया. मेन गाभारा आहे, लाईन एवढी नाही आहे, रांग एवढी नाही आहे, तर पटकन दर्शन होईल असं वाटतं. चलो आपण गाभाऱ्यात गेल्यावर ब्लॉग चालू करू परत. बघू शकता खूप छान असं डेकोरेशन केलेलं आहे. गावदेवी मंदिर संस्थान मोठा गाव देवीचा पाडा. तर ते इथून मंदिरात पुढे जायला रांग आहे. गाभारा गेल्यावर आपण दर्शन करूया देवीचं.
आई माझी वाट कोणाची पाते गो, आई माझी वाट कोणाची पाते, पाते आगरी
आपण गाभाऱ्यात गणपती बाप्पा इथे आहेत आपले. आणि ते बघू शकता गाभारा खूप छान सजवलेला आहे आईचा, देवीचा. बघा बघू शकता इथे देवी सुंदर मूर्ती आहे.
कोरे कासनाचे मध्ये गो कोरे कासनाचे मध्ये, झुंबर कोणाचे सांडले गो झुंबर कोणाचे सांडले, सांडले एकवीरा माते एकवीरा माते सांडले एकवीरा माते
खूप सुंदर मूर्ती आहे, बघू शकता तुम्ही. तेज बघू शकता गावदेवी आहे. आपण पण पाहिलं मूर्ती पण खूपच एक्सलंट आहे.
आई माऊली माऊलीचे. पाच पांडव येऊ दे घरी गो केला पांडवानी विचार, आईचा देऊळ बांधा देऊळ
खूप छान दर्शन आपलं झालेलं आहे देवीचं. खूप छान अशी मूर्ती होती. मूर्तीचं तेज बघून खूप मला चांगलं वाटलं. खूप असं स्पिरिच्युअल म्हणतात तसं, काय मराठीत शब्द आठवत नाही मला. खूप छान वाटलं, दर्शन घेतलं देवीचं. काही जत्रा तर आपण बघत असतो, जत्रेत काय ठेवलं नाही, पण आईचं दर्शन जत्रेच्या वेळेला घेतलं, चांगलं वाटलं. आणि आता हा महिना बघितला तर खूप ठिकाणी असे जत्रा पालख्या निघतात, खूप देवींची जत्रा वगैरे असतात. कोळी बांधव, आगरी बांधव हे असे जत्रा जत्रे किंवा पालखीला हे मानकरी असतात किंवा ते वर्गणी करतात. आम्ही कोकणी असल्यामुळे आपल्याला या गोष्टी माहीत नाही जास्त. आपण फक्त जत्रेला जाऊन एन्जॉय करायचं एवढंच माहिती आहे. पण इथे खूप छान वाटतं, देवीचं दर्शन घेतलं, पहिल्यांदा आलो होतो. ठीक आहे, आता थोडं चालून नंतर गाडी आपण लावली बाहेर मेन गेटला, ती काढून आपण डायरेक्ट गाडीवर जाणार आहोत. आपला हा तिसरा व्लॉग एडिट करून पोस्ट करायला. सेकंड व्लॉगचा थोडा खूप मोठा आहे, त्याला एडिट वगैरे करायला खूप वेळ लागेल, तर डायरेक्ट तिसरा व्लॉग टाकतोय. आणि याच्या पुढचे व्लॉग खूप छोटे असणार आहेत आणि माझं सजेशन मला आलं त्याप्रमाणे मी बोलणार कमी आणि सॉंग्स वगैरे असे जास्त हे असणार आहेत. आणि ठीक आहे, भेटू आता खाडीवर. आपण <clears throat> just खाडीवर आलेलो आहे, बघू शकता तुम्ही. इथे आधी खूप शांतता असायची, कोण माणसं यायची आणि शांतता, इथे बोलायचं पीस भेटायचं. आता काय पीस वगैरे काय नाही, आहे थोडंफार. ठीक आहे, चालेल. हा व्लॉग मी एडिट करतो, जमलं तर आज अपलोड करेल. ठीक आहे, बाय.